आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा. माणिकबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शेळगाव, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव या विद्यालयातील सन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव व नव्याण्णवच्या इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा सत्तावीस वर्षानंतर थाटात संपन्न झाला. प्रथम विद्यार्थ्यांनी शाळेच्या गेटमध्ये माजी प्राचार्य संभाजी मोरे यांच्यासह सर्व गुरुजनांचे टाळ्यांच्या कडकडाटासह गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. माजी क्रीडा शिक्षक कुटेसर यांनी मैदानावर विद्यार्थ्यांना रांगेत उभे करून उपस्थितांसह प्रार्थना घेतली व रांगेत कार्यक्रमस्थळी सर्वांचे आगमन झाले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्था अध्यक्ष सुभाषराव मोरे यांनी भूषवले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रम सुरू करण्यात आला. माजी विद्यार्थी डॉक्टर लहू शेवाळे यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन करत कार्यक्रम पार पाडला. माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हस्ते सर्व आजी माजी शिक्षकांचा सत्कार पुष्पगुच्छ व मानचिन्ह देऊन करण्यात आला. त्याचबरोबर अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेचे व शिक्षकांचे ऋण व्यक्त केले. अनेक वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणींना भेटल्याचा आनंदही व्यक्त केला, तर काही कविता व शालेय आठवणीतून टाळ्या मिळवल्या.
किसन दिगंबर काळकुटे, एकोणीसशे नव्याण्णवच्या बॅचमध्ये मी दहावी झालेली आहे माझी. आमचा सत्तावीस वर्षानंतर गेट टुगेदरचा काल कार्यक्रम झालेला आहे आणि इतका सुंदर कार्यक्रम झाला की आमची त्रेसष्टची बॅच जी होती ती पन्नास मुलं हजर होती आणि सुंदर असा कार्यक्रम झाला. आम्ही पूर्वी त्या शाळे जुन्या शाळेमध्ये शिकलेलो आहे, परंतु आता ही जी शाळा आहे ती आता लेटेस्ट आधुनिक झालेली शाळा, सुंदर असे बांधकाम झालेलं आहे, सांस्कृतिक हॉल झालेला आहे, इथं मोठं ऑफिस झालेलं आहे, इथं स्टेज झालेलं आहे आणि असं प्रशस्त असं ग्राउंड झालेलं आहे. मुलांना खेळण्यासाठी, कला क्रीडा असे गुण संपन्न करण्यासाठी इथं आधुनिक खूप असे सुधारणा झालेली आहे.
गेट टू टुगेदरचा जो कार्यक्रम ठेवला होता तो किती वर्षानंतर ठेवला?
हां, गेट टुगेदरचा कार्यक्रम म्हणजे जवळजवळ सव्वीस सत्तावीस वर्षे झालेली आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वजण सत्तावीस वर्षानंतर एकत्र आलो. एवढा आनंद वेगळा होता की सांगायसारखा नाही, एवढा खूप मोठा आनंद आम्हाला झालेला आहे.
म्हणजे तुमचे किती बॅच होते, किती मुलांची बॅच होती आणि किती मुले आले?
आमची त्रेसष्टची बॅच होती आणि त्यामधील पन्नास मुलं उपस्थित होती.
पहिलीच बॅच, पहिलाच आहे.
पहिली पहिलाच गेट टुगेदर या शाळेवरचा पहिलाच कार्यक्रम आमचा एकोणीसशे नव्याण्णवच्या दहावीच्या बॅच.
भिलारे अं, इथल्या शाळेमध्ये आम्ही शिकत होतो. अशी परिस्थिती होती की मंदिरात आणि इथं तीन रूमा होत्या.
हां.
ह्या तीन रूमामध्ये अं, दहावी आपलं आठवी, नववी, दहावी, सातवी, आठवी इकडं असायची.
हां.
तरी अं, सर इथंच शिक्षण घ्यायचं होतं आम्ही. आणि पाऊस आला तर इथपर्यंत पावसाचे वासाड लागायचे, आतमध्ये सरकून बसावं लागायचं, तर गळायचं पण, कधी कधी गळायचं पण.
हां.
तसाच अभ्यास करायचा आणि तसेच आमचे क्लासेस व्हायचे.
हां.
आणि तिथं वडाखाली पण आम्ही सारवायचं होतं, सारवून पत्र्याचं शेड मारून तिथं आमचे वर्ग तयार होते.
हां. अच्छा, तुम्ही साधारण मुली किती होता?
आम्ही मुली सतरा जणी होतो.
अच्छा, आणि मुले किती होते साधारण?
मुलं छप्पन, पंचावन्न छप्पन होती.
हां का? अच्छा.
मी डॉक्टर लहू राम शेवाळे, अ, माणिकबाबा विद्यालय शेळगाव, इयत्ता दहावी, एकोणीसशे नव्याण्णवच्या बॅचचा विद्यार्थी. अ, आज पंचवीस वर्षापूर्वी मी ह्या माणिकबाबा विद्यालयामध्ये शिकलो. तर शाळेमध्ये शाळेची इमारत जी आहे ते शालेय शिक्षण माझं कधी शाळेची इमारत अशी नव्हती. तर शाळेची इमारत नव्हती तर कधी आमचे वर्ग अ, विठ्ठल रखमाईचं मंदिर, मारुतीचं मंदिर, कधी वडाच्या झाडाखाली, कधी ग्राउंडवरतीच आमचं असं म्हणजे शिक्षण झालेलं आहे, पूर्ण पूर्ण झालेलं आहे.
वडाच्या झाडाखाली शिक्षण पूर्ण झालेलं आहे. मंदिरात.
हलक्या फुलक्या विनोदाने हसत खेळत कार्यक्रम रंगला व दिवसभर स्वच्छंद आनंदाची उधळण केली. प्राचार्य मुकटकर सर यांनी भूमिताचा जीवनाशी संबंध जोडत मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले व टाळ्या मिळवल्या. तर विजय परदेशी सर यांनी शिष्याने गुरुला दिलेले हे मानचिन्ह आमच्यासाठी जागतिक पुरस्कारापेक्षाही लाख मोलाचे आहे, आम्ही तुमच्या रूपात स्वतःला पाहतो असे मत व्यक्त केले. माजी प्राचार्य काळे जी डी सरांनी शाळेच्या प्रगतीचा आलेख मांडताच जुन्या आठवणींनी सांगताना सर्व विद्यार्थ्यांचा शाळेला अभिमान आहे असे म्हणत सर्वांना शुभेच्छा दिल्या. सुभाषराव मोरे यांनी अध्यक्षीय भाषणात सर्वांचे कौतुक करत शाळेवर असेच प्रेम ठेवा अशीच इच्छा व्यक्त केली व सर्व विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. ज्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी या जगाचा निरोप घेतला त्यांना सर्वांनी श्रद्धांजली समर्पित केली. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माजी विद्यार्थी दिगंबर शेवाळे यांनी केले व स्नेहभोजनानंतर कार्यक्रम समाप्त करण्यात आला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विजय शेवाळे, परंडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.